हे एवढ्यातच कळलंय त्याला.
हे घरातलंच आहे जे आपल्याला आता करायचंय ते घरात आपलं नाही आहे. आपण म्हटलं हे घेऊया आपण.
ऑमलेट सारखंच दुसरं काही, मसाला ऑमलेट. आमच्या दोघांची चित्रकला फार वाईट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. आज मी आली आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे मिस्टर अँड मिसेस मेहंदळे. तुम्ही दोघेही खूप चांगलं काम करताय, कारण तुमच्या भूमिकाही प्रेक्षकांना आवडतात आणि आम्हालाही पर्सनली ते आवडत आहेत. पण आता आपण यासोबत एक गेम खेळूया ज्याचं नाव आहे Guess the picture.
Thank you.
काही चिट्स आहे, त्यामध्ये नावं आहे, ती तुम्हाला ड्रॉ करायची. सरांनी ड्रॉ केल्यानंतर तू ओळखायचं आणि श्वेताने ड्रॉ केल्यानंतर सर तुम्ही ओळखायचं.
आमच्या दोघांची चित्रकला फार वाईट आहे.
सो सर, तुम्ही एक चिठ्ठी उचला, फक्त ड्रॉ करून झाल्यानंतर कॅमेराला दाखवा. श्वेता, अंदाज येतोय?
हा डोळा आहे. क्लॅप आहे काही?
मला अंदाज आला. तुम्ही हिंट देऊ शकता फक्त तिला.
पुस्तक आहे का?
मालिकेसंदर्भात आहे.
ग्रंथ आहे हा.
आता तुझी टर्न. दोघांमध्ये ड्रॉइंग कोणाचं चांगलं आहे?
नाही, नाही, अजिबातच नाही.
पंचपेटिकामधली पेटी.
हे एवढ्यातच कळलंय त्याला.
आता बघूया श्वेता ओळखू शकते का. काही अंदाज श्वेता काय असेल?
हा मॅप आहे का? वावोशी काढतोयस?
ड्रॉइंग येत नाही पण खूप छान ड्रॉ करताय दोघीही. सर, काही अंदाज येतोय काय असेल?
हे बास्केट आहे.
मी थोडी हिंट देऊ शकते ना? बास्केटमध्ये काय असतं?
हो,
जेवण,
हां, ते जेवण कशात ठेवून आपण बास्केट.
टिफिन,
हां, आणखीन?
tiffin box, lunch box.
हां, Lunch box.
Correct ओळखलं. फक्त कॅमेराला एकदा दाखव. मी दोघेही फार छान ड्रॉइंग काढताय, त्यामुळे पटकन ओळखताय.
देऊळ आहे, त्रिनयना देवी देऊळ. हे घर आहे का? हे मंदिराचा कळस आहे ना?
नाही का?
नाही, मंडप आहे.
एकदा कॅमेराला दाखवा. जमतंय? ओळखू शकतेस?
ह्या पायऱ्या आहेत, ह्या खिडक्या, हा दरवाजा. घर नाही म्हणजे स्टुडिओ आहे का आपला? हे पडदे आहेत. जेवण आहे. हे डायनिंग टेबल आहे.
मला कळलंय.
हा पडदा आहे.
तुम्ही हिंट देऊ शकता तिला.
हॉटेल आहे.
हे घरातलंच आहे.
किचन, dining table, dining table,
नाही, घरामध्ये खूप महत्त्वाचं असतो. जे आपल्याला आता करायचं आहे ते घरात आपलं नाही आहे, आपण म्हटलं हे घेऊया आपण.
teapoy.
नाही,
इतक्या हिंट्स देऊनही आता ओळखायला हवं.
आपल्या घरात नाहीये.
त्याच्याकरता आपण मार्बलवाल्याच्या दुकानात पण जाऊन आलो.
देव्हारा, देवघर.
देवघर.
आता लास्ट दोन राहिलाय.
तो आता आलाच आहे डोक्यावर बसत. ते दाखवून मला.
ओके,
नाग आहे हा. हा नाग दाखव.
किती पटकन ओळखलं.
पूर्ण नाही,
आता लास्ट आहे गाईज, बघूया यावरून ठरेल कोण जिंकणार आहे, राहुल सर की श्वेता. आता तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला डिफिकल्ट ड्रॉ करावं लागेल. तुला जिंकायचं असेल तर तुला गेस करावं लागेल.
एवढंच आहे.
हा कसला आकार आहे?
अंडाकृती आहे. अंड.
विरोचक.
अंड.
हे अंड आहे. हे काय आहे? केळं. अंड हाफ फ्राय ऑमलेट. ऑमलेट सारखंच दुसरं काही. Masala omelette. Dosa. Sunny side up. अजून आणखीन काय?
आपण मगाशी म्हटलं होतं आर्यला द्यायला पाहिजे.
Boiled egg.
हा.
हे दोघे म्हणाले होते आम्ही चांगले ड्रॉइंग काढत नाही, पण दोघेही खूप छान ड्रॉइंग काढतात.
हे कुठलं बॉइल्ड एग?
आहे आता.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.